राज्यातील परिचारिका संघटनांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी सरकारला इशारा दिला आहे. येत्या अठरा जुलैपासून बेमुदत कामबंद आंदोलन छेडण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. या पार्श्वभूमीवर भाईंदर पश्चिमेतील भीमसेन जोशी रुग्णालयात दोन दिवसीय धरणे आंदोलन सुरू असून बायोमेट्रिक हजेरीमधून वगळणे, योग्य वेतन आणि कामाच्या तणावात सुसूत्रता यांसारख्या प्रमुख मागण्या पुढे आल्या आहेत. या आंदोलनामुळे आरोग्य सेवेवर परिणाम होण्याची शक्यता असून संघटनांनी शासनाला तातडीने सकारात्मक पावलं उचलण्याचा इशारा दिला आहे.
मी जुलिया डिसोजा, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, पंडित भीमसेन जोशी सामान्य रुग्णालय येथे कार्यरत आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर आणि त्याची शाखा पंडित भीमसेन जोशी सामान्य रुग्णालय मीरा रोड येथील आम्ही सर्व परिचारिका संवर्गातील कर्मचारी आज सतरा जुलै रोजी काम बंद आंदोलन करत आहोत, जे ह्यासाठी आहे की आमच्या परिचारिका संवर्गाच्या विविध मागण्या आम्ही वेळोवेळी शासनदारी मांडत आहोत, परंतु त्याबाबत आम्हाला योग्य असा निर्णय आजपर्यंत मिळालेला नाही आहे. आणि जशा की मागण्या आहेत की कंत्राटीकरण सुरू आहे परिचारिकांचं, त्यांच्या पदनामात बदल झाले पाहिजेत, विविध भत्ते जे आहेत ते केंद्र शासनानुसार आम्हाला मिळाले पाहिजे, चेंजिंग रूम, नंतर निवासस्थानाची सोय, तसेच आमच्यावर होणाऱ्या हल्ल्याबाबत योग्य तो निर्णय आणि आम्हाला सुरक्षा व्यवस्था मिळाली पाहिजे. तसेच आमचे जे भा भावी पिढी आहे, जे जी एन एम स्टुडंट आहेत, त्यांना जे विद्यार्थी वेतन म्हणून जी रक्कम भेटते ती अतिशय कमी अशी भेटत आहे, त्यातही वाढ करण्याचा शासनाने निर्णय घेतला पाहिजे. अशा विविध मागण्या आमच्या आहेत, वेतन त्रुटीबाबत आहे, सेवा नियम प्रवेशाबाबत आहे, या सर्व मागण्यांचा शासनाने सकारात्मक असा विचार करून योग्य तो आम्हाला निर्णय लवकरात लवकर द्यावा, जेणेकरून रुग्णसेवावरही परिणाम होणार नाही आणि आमच्याही मागण्या पूर्ण होतील याचा विचार करावा अशी आम्ही विनंती करतो.
मॅडम, पेशंटला कुठेतरी याचा फटका बसत नाही का? तुम्ही आंदोलनला आंदोलन करत आहे, त्याचा परिणाम पेशंटला होतोय, काय सांगणार त्या संदर्भात?
हो, अगदी बरोबर आहे. कारण एक असं बोलतात की नर्सेस हे दवाखान्याचा म्हणजे कणा असतो किंवा आधार असतो, मुख्य स्तंभ असतो आणि त्याचा सपोर्टशिवाय पेशंट केअर ही अर्धीच असते, अधुरीच राहते आणि त्यावर ने नेहमीच परिणाम होत असतो. जर स शुश्रूषा संवर्गातील कर्मचाऱ्यांनी संप केला तर त्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तरी शासनाची शासनाने ह्याचा विचार करावा आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी विनंती करतो.
हे मागणी तुमची पूर्ण नाही झाली तर तुमचा पुढचा पाऊल काय असणार?
आज स सतरा जुलै रोजी आम्ही एक दिवस काम बंद आंदोलन करत आहोत. ह्यावर शासनाने निर्णय घेऊन योग्य ते प्रत्युत्तर आम्हाला न भेटल्यास उद्यापासून म्हणजे अठरा जुलैपासून महाराष्ट्र राज्यभर आम्ही बेमुदत संप करणार आहोत.
मी संध्या पाटील, पंडित भीमसेन जोशी रुग्णालय, सार्वजनिक रुग्णालय, मीरा भाईंदर इथे मी as a paediatric sister incharge म्हणून काम करते.
आमचं सरकारकडे अ, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर यांची आमच्या इथे शाखा आहे आणि माझं सरकारकडे एवढंच सांगणं आहे की आमच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या त्यांनी अ, विचार करून त्यांनी पूर्ण कराव्या. त्यासाठी आजचं हे आमचं कामबंद आंदोलन आहे. त्याआधी आम्ही दोन दिवस आझाद मैदान इथे ध- धरणे आंदोलन केले होते. त्याच्यामध्ये आम्हाला सरकारकडून काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळालेला नाही. त्याच्यामुळे आज आम्ही सर्व शाखा, पूर्ण महाराष्ट्रभरच्या आमच्या सर्व शाखा आज कामबंद आंदोलन करत आहोत. याच्यातून जरी आम्हाला काही मिळत नसेल, आमचा काही रि- चांगला रिस्पॉन्स मिळत नसेल, तर उद्यापासून पूर्ण महाराष्ट्रभर बेमुदत संप चालू होईल. कामबंद आंदोलनचा इशारा दिलेला आहे.